माओवादाच्या समाप्तीचा चॅप्टर लिहिण्याची सुरुवात आजच्या दिवसाच्या आत्मसमर्पणाने झाली आहे. आणि या अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेल्या राज्याच्या पोलीस विभागाच्या प्रमुख पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्लाजी, आमचे सहकारी आमदार डॉक्टर मिलिंद नरोटेजी, त्याचप्रमाणे राज्य गुप्तवार्ता आयुक्त श्री शिरीष जैन, विशेष पोलीस महानिरीक्षक श्री संदीप पाटील, अप्पर पोलीस महानिरीक्षक विशेष कृती डॉक्टर शेरिंग दोर्जे, जिल्हाधिकारी श्री अविशांत पांडा, पोलीस उपमहानिरीक्षक श्री अंकित गोयल, सीआरपीएफचे उपमहानिरीक्षक अजय कुमार शर्मा, गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुहास गाडे, श्री अशोकराव नेते या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या सेंट्रल फोर्सेसचे, राज्य पोलीस दलाचे, आय बीचे, भारत सरकारचे, maharashtra सरकारचे सर्व अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, गेले जवळपास चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ सातत्याने माओवादाशी लढणारा आमचा गडचिरोली जिल्हा सुरुवातीच्या काळामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा सगळा भाग माओवादाने ग्रसित होता आणि त्यात विशेषतः गडचिरोली जो आमचा सीमावर्ती भाग आहे, एकीकडे छत्तीसगड आहे, दुसरीकडे तेलंगणा आहे आणि इतरही सगळा माओवादी भाग तिकडे ओरिसा, झारखंड असेल किंवा इकडे आंध्र प्रदेश असेल, अशा सगळ्या भागाशी या ठिकाणी दंडकारण्याच्या माध्यमातून संपर्कात असलेला हा सगळा भाग हा मोठ्या प्रमाणात विकासापासून वंचित राहिला आणि ज्यावेळी कोंडापल्ली सीतारामय्या यांनी पीपल्स वॉर ग्रुप तयार केला आणि त्यानंतर तेव्हाचा आंध्र प्रदेश आणि हा गडचिरोलीचा भाग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माओवादी सक्रिय झाले आणि त्यातनं इथले जे युवा आहेत त्या युवांच्या डोक्यामध्ये व्यवस्थेच्या विरुद्ध संभ्रम निर्माण करण्यात आला. भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये आपल्याला न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे या संविधानाने तयार केलेली व्यवस्था ही उलथून टाकली पाहिजे आणि जंगलातनं राज्य चालवून एक नवीन व्यवस्था आपण उभी करू अशा प्रकारचं स्वप्न हे त्यावेळी दाखवण्यात आलं. आणि त्यावेळेचे जे अनेक तरुण होते हे तरुण या स्वप्नाला भुलले. त्यांना असं वाटलं की एक नवीन व्यवस्था सुरू होते आहे ज्या व्यवस्थेतनं समता येईल. त्यांना याची कल्पना नव्हती की समता जर येऊ शकते तर ती केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानातूनच येऊ शकते, याची कल्पना त्यांना नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक आमचे तरुण आणि विशेषतः आमच्या आदिवासी समाजातले अनेक युवक आणि युवती हे या माओवादी चळवळीच्या नादी लागले. हातामध्ये बंदुका आल्या, मोठी स्वप्न होती, पण हळूहळू सगळ्या स्वप्नांचा खरा चेहरा हा समोर यायला लागला. आज खरं म्हणजे आपण सोनू उर्फ भूपती यांचं आत्मसमर्पण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आत्मसमर्पण याकरता महत्त्वाचं आहे की ते पॉलिट ब्युरो सेंट्रल कमिटीचे मेंबर तर आहेतच, पण चाळीस वर्षापूर्वी ज्यावेळी या ठिकाणी अहेरी असेल किंवा या ठिकाणी सिरोंचा असेल, या सगळ्या भागामध्ये नवीन दलम सुरू झाले, त्यावेळी त्या दलमची सुरुवात करणारे, त्याला बौद्धिक आणि सर्व प्रकारचे लॉजिस्टिक देणारे अशा प्रकारचे हे भूपती होते आणि त्यांचे बंधू हे देखील त्याच्यामध्ये होते. आणि मग हळूहळू मगाशी ज्याचा उल्लेख झाला, पेरिमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल, टिपागड दलम असेल, असा हा विस्तार होत गेला आणि एक फार मोठी सेना त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सुरू झाली आणि तेलंगणाचा, आताच्या तेलंगणाचा भाग, हा आपला महाराष्ट्राचा गडचिरोलीचा भाग, बाजूचा छत्तीसगडचा भाग, या सगळ्या भागामध्ये एक प्रकारे या संपूर्ण माओवादी मोहिमेचे म्होरक्या म्हणून भूपतीने जबाबदारी स्वीकारली आणि एक प्रचंड मोठा लढा उभा केला. आणि म्हणूनच ज्यावेळी गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून एक ट्विन स्ट्रॅटेजी तयार झाली आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये एकीकडे प्रशासन आणि विकास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचला पाहिजे आणि दुसरीकडे जे लोक शस्त्र घेऊन हिंसाचार करतायत त्यांच्यासमोर दोनच विकल्प राहिले पाहिजे. एक तर त्यांनी शस्त्र सोडून मुख्य व्यवस्थेत यायचं, अन्यथा पोलीस कारवाईला सामोरं जायचं. अशा प्रकारची स्ट्रॅटेजी अत्यंत मोठ्या प्रमाणात देशामध्ये मोदीजींनी सुरू केली. आणि गेल्या काही वर्षांमध्ये आमच्या देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शहा यांनी या देशातनं माओवादाला हद्दपार करण्याच्या संदर्भात मोदीजींच्या नेतृत्वात एक बृहत स्ट्रॅटेजी तयार केली आणि आज आपण पाहतो आहोत की त्या स्ट्रॅटेजीच्या अंतर्गत अतिशय मोठ्या प्रमाणात आता देशातनं माओवादाचं उच्चाटन होत आहे. पण विशेष अभिनंदन मी आमच्या गडचिरोली पोलिसांचं, आमच्या सी सिक्स्टीचं करेन की त्यांनी या संपूर्ण मोहिमेमध्ये सातत्याने मोहिमेचं नेतृत्व घेतलं, मोठ्या प्रमाणात ऑपरेशन्स केले. तेलतुंबडेंसारखे अतिशय जहाल आणि अतिशय वरिष्ठ केडर यांना त्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम केलं आणि सातत्याने एकीकडे विकास कामांच्या माध्यमातून आपण नवीन भरती बंद केली आणि दुसरीकडे जंगलामध्ये सातत्याने मोहिमा करून त्या ठिकाणी नक्षलवाद्यांना, माओवाद्यांना जेरबंद करण्याचं काम हे देखील आमच्या सी सिक्स्टीच्या माध्यमातून झालं. आणि त्याचाच परिणाम आहे की हळूहळू भरती तर बंद झाली, पण दुसरीकडे मोहिमेला देखील मोठ्या प्रमाणात ओहोटी लागलेली आपण त्या ठिकाणी पाहिली. मी आज विशेष अभिनंदन करतो आमच्या पोलीस विभागाचं, त्याचं नेतृत्व करणाऱ्या आमच्या रश्मी शुक्ला असतील, या ठिकाणी आपले कमिशनर इंटेलिजन्स शिरीष जैन असतील, आपले या ठिकाणी आय जी संदीप पाटील असतील, आपले शेरिंग दोर्जेजी असतील, या सगळ्यांचं, अंकित गोयल असतील, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की यांनी एक मोठी लीडरशिप या ठिकाणी आमच्या सी सिक्स्टीला दिली, आमच्या पोलिसांना दिली आणि त्यामुळे अतिशय उत्तम काम या ठिकाणी आमच्या सी सिक्स्टीच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून आजच्या दिवशी या अतिशय उत्तम कामाकरता आपल्या गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल आणि त्यांच्यासोबत additional S P operation M Ramesh, additional S P admin Gokul Raj, additional S P Aheri Satyasai Kartik आणि एक पूर्ण टीम, या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. आणि अर्थातच त्यांना साथ देणारे आमच्या सी ए पी एफचे, सी आर पी एफचे जे अधिकारी आणि जवान होते त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. एक नवीन इतिहास आज लिहिला गेला आहे. भूपतीसारख्या अतिशय वरिष्ठ, अतिशय सुशिक्षित, हुशार, ट्रेंड आणि एक प्रकारचं आयडिओलॉजिकल माइंडसेट असलेला, ज्यांनी संपूर्ण चळवळ उभी केली, अशा प्रकारचा व्यक्ती त्यांनी सरेंडर करणं आणि त्यांच्यासोबत एकसष्ट अतिशय वरिष्ठ अशा प्रकारच्या माओवाद्यांनी संपूर्ण शस्त्रांसहित या ठिकाणी सरेंडर करणं ही देशाच्या इतिहासातली एक अत्यंत मोठी गोष्ट आहे, हे या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आणि आता ही सुरुवात आहे. आज गडचिरोलीचा विचार केला तर मागच्या काळामध्येच आपण नॉर्थ गडचिरोलीमधनं, उत्तर गडचिरोलीमधनं माओवाद पूर्ण संपुष्टात आणला होता. आता दक्षिण गडचिरोलीमधनंही आपण तो जवळपास संपुष्टात आणला आहे. कंपनी दहाचे अगदी बोटावर मोजण्या इतके लोक अजून बाकी आहेत. मी त्यांनाही आव्हान करतो की त्यांनीही आता तात्काळ मुख्यधारेमध्ये यावं, या ठिकाणी आत्मसमर्पण करावं. त्यांनी आत्मसमर्पण केलं तर आम्ही त्यांचंही स्वागत करू, अन्यथा त्या ठिकाणी परिणामांना त्यांना सामोरं जावं लागेल. आता या ठिकाणी माओवाद हा शंभर टक्के हद्दपार होणार अशा प्रकारच्या परिस्थितीत आपण पोचलेलो आहोत आणि या लढाईचं नेतृत्व गडचिरोली करते आहे. आणि मला विश्वास आहे, कारण आता जी काही या ठिकाणी भूपतींनी भूमिका घेतली आणि गेले महिनाभर सातत्याने आपल्या फोर्सेसच्या संपर्कामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निगोशिएशन्स हे त्या ठिकाणी चालले होते आणि त्या अंतर्गत त्यांनी घेतलेल्या जाहीर भूमिकेमुळे आज साठ लोक तर या ठिकाणी आलेच आहेत, पण आता उरलेलं जे केडर आहे, जे छत्तीसगडमध्ये आहे, त्यांच्यामध्येही आता मोठ्या प्रमाणात ही भावना तयार झालेली आहे की आता आपण आयडिओलॉजिकल वॉर हारलेलो आहे. आपण ज्या स्वप्नांचा पाठपुरावा करत होते ते सगळे खोटे होते. आपल्याला भारतीय संविधान हेच या ठिकाणी न्याय देऊ शकतं अशा प्रकारची त्यांची भावना झाल्यामुळे मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात छत्तीसगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात शंभर दीडशे केडर हा आत्मसमर्पण करेल, बाजूला तेलंगणालाही करेल आणि हा संपूर्ण तथाकथित तत्कालीन जो रेड कॉरिडॉर होता या रेड कॉरिडॉर मधलं आता संपूर्ण माओवाद हा संपुष्टात येईल आणि त्याची सुरुवात ही गडचिरोलीने आणि maharashtraने केली. हा माझ्याकरता अतिशय अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा आहे मुद्दा आहे. या वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला ज्यावेळी तारक्कांनी अनेक लोकांसोबत या ठिकाणी आत्मसमर्पण केलं, ते आत्मसमर्पण एक अत्यंत महत्त्वाची घटना होती की त्यातनं या पुढच्या सगळ्या आत्मसमर्पणाचं बीजारोपण झालं. आणि आज ज्यांनी आत्मसमर्पण केलंय त्या सर्वांना मी सांगू इच्छितो, तुम्ही भारतीय संविधान स्वीकारलेलं आहे, संविधानाच्या मुख्यधारेत आला आहात. आता याच संविधानाने तुमच्याकरता जो न्याय अपेक्षित केलेला आहे तो न्याय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम राज्यातलं सरकार केल्याशिवाय थांबणार नाही. या ठिकाणी आत्मसमर्पण करणाऱ्या प्रत्येक माओवाद्याचं उचित आणि उत्तम पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आम्हाला संदेश द्यायचा आणि संकेत द्यायचा आहे, जो संविधानाचा आदर करेल, जो राज्याच्या आणि देशाच्या मुख्यधारेत येईल, राज्य त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि त्याच्या जीवनातही सकारात्मक परिवर्तन आम्ही करून दाखवू. यापूर्वी देखील ज्या लोकांनी आत्मसमर्पण केलं त्या सगळ्यांचं उत्तम पुनर्वसन आपण या ठिकाणी केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही आत्मसमर्पित माओवाद्यांची लग्न देखील आपण याच ठिकाणी लावली आणि त्यातल्या अनेक लोकांना आपल्या ठिकाणी लॉईड स्टीलमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली आणि आज ते लोक अतिशय चांगलं जीवन या ठिकाणी जगतायत. आजच माझं लॉईड स्टीलच्या श्री प्रभाकरन यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी हे मान्य केलं आहे की हे जेवढे आत्मसमर्पित लोक आहेत त्यापैकी ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्या प्रत्येकाला ट्रेनिंग देऊन चांगल्या प्रकारची नोकरी ही त्या ठिकाणी देण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. आणि त्याचसोबत आपल्या संपूर्ण पुनर्वसन पॅकेजमधनं त्यांची सगळी व्यवस्था ही करण्याचं काम देखील आपण करू. कुठल्याही पद्धतीनं आत्मसमर्पित व्यक्तीला कुठेतरी त्याची चूक झाली आहे असा पस्तावा न होता त्याचं जीवन सुधारलेलं आहे अशा प्रकारची व्यवस्था आपण सगळे मिळून उभे करू. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की गडचिरोलीच्या विकासाचा जो संकल्प आम्ही हातामध्ये घेतला होता, आज गडचिरोली हे स्टील मॅग्नेट बनत आहे. आज गडचिरोली आणि चंद्रपूर या सगळ्या भागामध्ये जवळपास तीन लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आहे आणि या ठिकाणी जे लोक इन्व्हेस्टमेंट करतायत, गुंतवणूक करतायत, त्या गुंतवणूक करणाऱ्या प्रत्येकाला मी सांगतो आहे की तुम्हाला ज्या सवलती पाहिजे त्या आम्ही देऊ, पण आमची अट एकच असणार आहे आणि ती अट ही असणार आहे की तुमच्याकडे जी मंडळी कामाला लागतील त्यातली पंच्याण्णव टक्के मंडळी ही भूमिपुत्रच असली पाहिजे, स्थानिकांनाच या ठिकाणच्या रोजगार मिळाला पाहिजे. आमचा संकल्प आहे पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये गडचिरोली आणि लगतच्या चंद्रपूरच्या भागामध्ये किमान एक लाख स्थानिक भूमिपुत्रांना चांगल्या पद्धतीचा रोजगार आम्ही या ठिकाणी देणार आहोत. त्यांचं जीवन हे पूर्णपणे बदलण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आज मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो. या ठिकाणी गोंडवाना विद्यापीठाचं इन्फ्रास्ट्रक्चर आता नव्याने तयार होत आहे. आपण कर्टिन सारखी ऑस्ट्रेलियाची युनिव्हर्सिटी या ठिकाणी आणली, ती युनिव्हर्सिटी आणि गोंडवाना युनिव्हर्सिटी मायनिंगचे कोर्सेस सुरू केल्यामुळे आज आपल्या सामान्य अगदी दलित, ओबीसी, आदिवासी अशा विद्यार्थ्यांना ऑस्ट्रेलियामध्ये शिकण्याची संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आपण मेडिकल कॉलेज या ठिकाणी सुरू करतो, वेगवेगळ्या पद्धतीचे कोर्सेस या ठिकाणी सुरू करतो. एवढंच नाही तर आता अगदी सगळ्या सिरोंचा, एरी वगैरे या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मेडिकल फॅसिलिटीज, वेगवेगळ्या प्रकारचे कॉलेजेस हे देखील आपण त्या ठिकाणी सुरू करतो आहोत. आणि यासोबत मला हे सांगताना आनंद वाटतो आहे की हे सगळं करत असताना गडचिरोलीचं जे मूळ आमचं बायोडायव्हर्सिटी आहे ती कायम राहिली पाहिजे. जल, जमीन आणि जंगल याचा नाश होता कामा नये. याकरता आम्ही या ठिकाणी आमचे जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये गडचिरोली जिल्ह्यात पाच कोटी झाडं लावण्याचा संकल्प केलाय. चाळीस लाख झाडं आम्ही लावून चुकलो, एक कोटी आम्ही यावर्षी पूर्ण करणार आहोत आणि पाच कोटी झाडं लावून गडचिरोली जिल्हा आहे त्यापेक्षा जास्त हिरवा, इथलं जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन आम्ही करणार आहोत. आणि विकास करत असताना ज्यावेळी आपल्याला काही भूमी लागते त्या भूमीचं एक्सप्लॉयटेशन होऊ नये, तर त्यातनं योग्य प्रकारे या ठिकाणी कारवाई व्हावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. पुढच्या काळामध्ये मी माननीय प्रधानमंत्री महोदयांना भेटलो आणि मी त्यांना सांगितलं, आम्हाला गडचिरोलीला प्रदूषित करायचं नाही, आम्हाला गडचिरोलीला देशाचा ग्रीन स्टीलचा हब तयार करायचा आहे. इथे प्रदूषण मुक्त अशा प्रकारचं स्टील तयार करण्याचा मानस आमचा आहे आणि त्याचा देखील लवकरच आम्ही सुरुवात करणार आहोत. त्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात कारवाई आपण सुरू केलेली आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी मला हे सांगताना आनंद वाटतो, या गडचिरोलीचं जे स्वप्न मी बघितलं होतं आणि मी सातत्याने आपल्याला सांगायचो, गडचिरोली अनेक वर्ष महाराष्ट्राचा टोकाचा शेवटचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखला जात होता. पनिशमेंट पोस्टिंग म्हणून गडचिरोलीला पाठवलं जायचं, लोक धमकी द्यायचे, तू चांगला वागला नाही तर गडचिरोलीला पाठवीन. आज आम्ही परिस्थिती बदलली आहे. आज लोक गडचिरोलीचं पोस्टिंग मागण्याकरता आमच्याकडे येतात, आम्हाला गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी पोस्टिंग द्या सांगतात. आणि कालपर्यंत जो महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा होता तो आता महाराष्ट्राचा पहिला जिल्हा होण्याकडे त्याची वाटचाल सुरू झालेली आहे आणि येत्या काळामध्ये हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा असेल हे मला सांगताना आनंद वाटतोय. या निमित्ताने मी आमच्या पोलीस दलाला सांगू इच्छितो, आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, अंमलदारांनी, जवानांनी सगळ्यांनी खूप उत्तम काम केलेलं आहे. ही एक चांगली देशसेवा तुम्ही केलेली आहे. आज आता हा संपूर्ण माओवाद संपुष्टाकडे आलेला आहे. आता समोर संघर्षाकरता कोणी येईल अशी परिस्थिती नाही आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कॉम्प्लेसंट होऊन, शिथिल होऊन चालणार नाही. पुढचे दोन अडीच वर्ष आपल्याला अत्यंत सजग राहावं लागेल. किंवा कारण ज्यावेळी अशा प्रकारची परिस्थिती तयार होते की एखादी चळवळ संपते, त्यावेळी त्या चळवळीतले जे काही मुठभर लोक असतात ते पुन्हा एकदा शेवटचा हल्ला करण्याचा प्रयत्न करतात, ती चळवळ जिवंत करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून अशा प्रकारचा प्रयत्न हा होऊ शकतो हे लक्षात ठेवून आपण पुढचे दोन वर्ष, अडीच वर्ष आज जसं आपण अतिशय मुस्तैदीनं या ठिकाणी काम करतो आहोत, तशाच पद्धतीनं पूर्ण दल बल सहित कुठेही आपली नजर कमजोर न होता आपण हे काम करत राहावं. आणि जिल्हा प्रशासनासोबत जसं तुम्ही प्रशासकीय काम देखील करतात, आउटरीच देखील करतात, लोकांना मोठ्या प्रमाणात मदत देखील करतात, लोकांपर्यंत योजना देखील पोहोचवतात. आज लोकांचा विश्वास हा पोलीस दलावर आहे, जिल्हा प्रशासनावर आहे, तो विश्वास अधिक दृढ कसा होईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करावा. देशाचं सरकार आणि राज्याचं सरकार पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहील हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संपूर्ण पोलीस दलाचं, जिल्हा प्रशासनाचं, सीएपीएफचं, सगळ्यांचं अतिशय मनापासनं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. ज्यांनी आत्मसमर्पण केलंय त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय भारत, जय संविधान, जय सेवा.